महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय. खर तर शिवरायांच्या नारायणगावच्या नगरीच्या पूर्व पूर्व वेशीवर आपण उ- उभे आहोत आणि आज वारुळवाडी ही एक मोठी ग्रामपंचायत, त्या वारुळवाडीच्या सरपंच पदावर आदरणीय विनायकजी भुजबळ यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि विशेषत्वाने त्यांना भावी काळाच्या शुभेच्छा देण्यासाठी मला योग आला. मी आता मुंबईत खरं तर गावी आलो आणि आल्यानंतर बाबूरावांनी मला सांगितले की वारुळवाडीचे सरपंच इथे येत आहेत, आपल्या हस्ते जर सन्मान झाला तर बरं होईल. शंभर टक्के मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी असल्यामुळे आणि ज्या खुर्चीवर एवढ्या मोठ्या वारुळवाडीच्या जबाबदारी घेऊन जे बसलेले व्यक्तिमत्व आहे त्यांचा सत्कार करत असताना तो सर्व गावाचा वारुळवाडीचा सन्मान आहे. तर सन्माननीय विनायकराव बरोबर आदरणीय त्यांचे अतिशय जवळचे सहकारी आशिष भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेषत्वाने या नारायणगाव नगरीच्या सरपंच डॉक्टर शब्दाताई वावळ असतील, आमचे डायनामिक सरपंच आमचे मित्र आदरणीय उपसरपंच आणि लोकनियुक्त खरं तर सरपंच सन्माननीय बाबुरावजी पाटे या ठिकाणी उपस्थित आहेत. संतोषदादा वाजगे उपसरपंच आहेत, संतोषदादा दांगड उपस्थित आहेत उपसरपंच. त्याप्रमाणे आदरणीय भागेश्वरजी असेल, आमचे येडगावचे सरपंच सन्माननीय हर्षलजी गावडे असतील, आमच्या नारायणगावच्या सेंट्रल व्यवस्थेचे अतिशय जवळून सर्वसामान्यामध्ये काम करणारे आमचे बेन्नी साहेब असतील, भागेश्वर असतील, सन्माननीय आदरणीय गणेश भाऊ असतील, नाना असतील, विकास नाना आणि बाळाभाऊ असतील, आणि खरं तर सगळ्यांची नावं मी घेतली पाहिजे, प्रत्येकाची नावं. आणि आपण सर्व मंडळी आज या पूर्वविषयी उपस्थित आहेत. एक नवीन कामाला आणि कार्याला सुरुवात होते. गाव तेच आहे पण व्हिजन आता पुढचं आहे. शेवटी माणसं येतात आणि माणसं जातात, पण मिळालेल्या खुर्चीची आणि मिळालेल्या जबाबदारीची उंची वाढवणं हे प्रत्येकाचं काम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की वारुळवाडीची जी कामाची पद्धत आहे ती पुढे त्यांच्या हातामध्ये आलेली आहे आणि त्यासाठी त्यांना अतिशय मेहनत करावी लागेल, एक चांगला फ्युचर प्लॅन बनावा लागेल. नारायणगाव वारुळवाडी ही तशी आपल्या दिमाखात असलेली मोठी शहर आहेत. या गावांचा आपण जर पाहिला क्षेत्रफळाची असलेली ताकद आणि लोकसंख्येची ताकद ही अभूतपूर्व आहे. दिवसेंदिवस ही शहरं वाढत चाललेली आहे, गृहनिर्माण सोसायट्या वाढत चाललेल्या आहेत, लोकांना पाणी, लोकांचा असला कचरा आणि असलेली लाईट आणि ह्या सगळ्या दैनंदिन जीवनाच्या सगळ्या असलेल्या गोष्टी या निश्चितपणे ह्या ग्रामपंचायतीच्या त्यांच्या आंतरव्यवस्थेच्या जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी ही खुर्ची माझ्या दृष्टीने अतिशय संवेदनशील आहे आणि मला खात्री आहे की प्रत्येक माणूस जो काम करतो तो त्या खुर्चीला डोळ्यासमोर ठेवून काम करतो. आणि मी निश्चितपणे विनायकरावांना शुभेच्छा देईल की एक क्षण सुद्धा वाया घालू नका आयुष्यातला. जेवढे काय तुम्हाला ताकद मिळालेली आहे या खुर्चीला वापरायची, त्याचा आपण सदुपयोग करा. आणि जे जे तुम्हाला आयुध वापरता येईल, म्हणजे मी तर आमदार आहेच, मग खासदार साहेब असतील, आमदार असतील, आता तर प्रशासन बसतं जिल्हा परिषद पंचायत समितीला, मग तिथे सुद्धा आता आमचाच शिक्का तिथे चालतो. त्यामुळे ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये शिवाय तुमच्या सगळ्यांचा आता पाहिला गेलं तर कर वसुली मोठी आहे, नारायणगावची वसुली मोठी आहे, तुमच्याकडे मोठा पैसा येतोय अंतर्गत, त्याच्यानंतर वारूळवाडीला मोठा पैसा येतोय, त्याचं सुंदर नियोजन तुम्ही करा आणि तुम्ही इतकं सुंदर शहर करा, कारण कोणी ना कोणी याच्यासाठी प्रकाश होतात. स्वतःला गाडून म्हणजे स्वतःला खर्च करून त्या ठिकाणी काम करावं लागेल. काल परवा जी इथे मोठी घटना घडली आपल्याकडे, फार मोठं जळीत झालं. सन्माननीय चव्हाण साहेब असतील, चव्हाण कुटुंब असेल, वराडी परिवार असेल, तर याला याच्यापासून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे. मी आताच येते आता आदरणीय सरपंचाशी बोललो, त्यामुळे दादा मी व्यापाऱ्यांशी एक गरजगतीची बैठक बोलवतोय आणि काही उपाययोजना आम्ही करू इच्छितो नाना. त्या उपाययोजना आमच्या दृष्टीने अशी फार महत्वाची आहे, कारण हे वाढतं शहर आहे, या व्यापाऱ्यांना संरक्षण देणं आणि त्यांना सुरक्षित करणं ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अग्रेसर पाऊल उचलाल अशी भावना व्यक्त करतो. माझ्या परीने जी जी मदत करता येईल, आपल्या डोक्यातले खुर्ची, खुर्चीतला संघर्ष आणि असलेल्या सत्ता सत्तांतर किंवा पक्ष, जात पात या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण एक उज्ज्वल व्यवस्थेची उंची या ग्रामपंचायती वाढवण्यासाठी सर्वतोपरी हातात हात घालून एकजुटीचा कारभार करूया. मी तुम्हाला विश्वास देतो, कुठलीही गोष्ट मनामध्ये आड पडदा ठेवून काम होणार नाही. जे होईल ते वारूळवाडीच्या नारायणगावच्या भल्याचं काम होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मनापासून आजच्या या त्यांच्या असलेल्या कारकिर्दीला, त्यांच्या असलेल्या उज्ज्वल व्यवस्थेच्या असलेल्या भविष्याच्या दिशेने चालणाऱ्या त्यांच्या प्रत्येक पावलाला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सगळ्यांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय शब्दात आभार मानाल आणि ग्रामस्थांना काय आश्वासन कराल?
सर्वप्रथम अतिशय आनंद वाटतो, अतिशय अभिमान वाटतो की आज नारायणगावचं जे वैभव आहे पूर्ववेश या ठिकाणी मला माननीय लोकनियुक्त सरपंच बाबूभाऊ पाटे यांनी आमंत्रित केलं. त्याचबरोबर योगायोग म्हणजे आज तालुक्याचे लोकप्रिय आमदार शरददादा सोनवणे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आमचे जे सहकारी आहेत त्याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक पॅनल प्रमुख आशिष शेठ फुलसुंदर आज आमच्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर बिन्नी आवटी साहेब देखील आमचे मार्गदर्शक आहेत, संतोष दादा आहे, बाबूभाऊ आहे, डेरे साहेब आहेत, सगळ्यांची नावं घेता येईल, संतोष दादा आहे, नाना आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण मला या ठिकाणी बोलवलं, माझा यथो यथोचित असा मान सन्मान केला, हे आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि दादांना एक विनंती करतो की आपलं जे वारूळवाडी शहर आहे त्या शहराच्या विकासासाठी आम्हाला काही दादा निधी लागणार आहे.
काही आमच्या डोक्यात संकल्पना चांगल्या आहेत, पण आम्हाला त्याकरता तुमची मदत लागणार आहे, निधी लागणार आहे. त्या त्याची आम्हाला तुम्ही तो निधी आम्हाला तुम्ही उपलब्ध करून द्यावा, अशीच आमची वारुळवाडीकरांची सगळ्यांची तुमच्याकडे मागणी आहे आणि ती तुम्ही पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
दादांनी सांगितले की नारायणगाव असेल, वारुळवाडी असेल, तालुक्याच्या सोबत दादा सातत्याने असणार आहेत, विकासाच्या धोरणामागे दादा असणार आहे. त्याचप्रमाणे आज तुम्ही हा पदभार स्वीकारला, तुमची निवड झाली आहे, ग्रामस्थांना काय सांगणार, काय आश्वासित कराल तुम्ही?
निश्चितच ग्रामस्थांची, गोरगरिबांची सेवा करण्यासाठी, त्यांच्या मदतीला धावून जाण्यासाठी मला ही जी संधी उपलब्ध झालेली आहे त्या संधीचं निश्चितच मी सोनं करीन आणि चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी मी असणार आहे. गोरगरिबांसाठी काम करणं हेच माझं उद्दिष्ट असणार आहे आणि त्याच पद्धतीने मी माझी वाटचाल इथून पुढची त्या पद्धतीने करणार आहे. सर्वसामान्यांसाठी नेहमीच उपलब्ध असणार आहे, एवढंच मी या ठिकाणी आश्वासित करतो.